Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हेरले जनकल्याण महिला पतसंस्थेकडून वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. चेअरमन निलोफर खतीब. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. हेरले जनकल्याण महिला पतसंस्थेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्यामध्ये चाळीस रक्तदात्यांनी सहभाग घेतला. प्रारंभी दीपप्रज्वलन संस्थेच्या चेअरमन निलोफर खतीब यांनी केले. फोटोपूजन व्हाईस चेअरमन विजय भोसले यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख उपस्थितीत संस्थापक अस्लम खतीब होते. यावेळी संस्थेचे संचालक संजय पाटील, जाफर बेगते, संजय खाबडे, नितीन परमाज, रमजान देसाई, राजकुमार चौगले, प्रशांत माळी, अर्चना कोळेकर, हबीब मिर्झाई, समीर नायकवडे उपस्थित होते. महालक्ष्मी ब्लड बँकेचे डॉक्टर कुलकर्णी तसेच त्यांचा सर्व स्टाफ यांचे मौलिक सहकार्य लाभले. यामध्ये चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. संस्थेचे मॅनेजर अमोल ढवळे, विनायक उबारे, अमन खतीब यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांना प्रत्येकी एक हेल्मेट याप्रमाणे भेट म्हणून देण्यात आले. संस्थेचे सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांचे देखील सहकार्य लाभले. सर्वांनी संस्थेच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.